ना माझ्या दृष्टीने तालुक्याचा विकास आहे ना जेवढा व्हायला पाहिजे तेवढा झालाच नाही. म्हणजे आज मी काही कोणत्या राजकीय स्वार्थासाठी बोलतोय असं काही नाही, किंवा मला ते आमदारकी पाहिजे म्हणून बाबा मी म्हणायचं नावाला की बाबा जेवढा पाहिजे तेवढा विकास झाला नाही, असलं काही नाही. मला दिसते, मी एक व्यावसायिक आहे, एक व्यावसायिक म्हणून सांगतोय, आज एक राजकीय कॅन्डिडेट म्हणून आता ह्या प्रश्नाचं उत्तर देत नाही तुमच्या, की बाबा विकास झालाच नाही. आमच्या तालुक्यात सगळ्या गोष्टी असताना आज आमचा तालुका म्हणजे मला असं वाटतं पंधरा वर्ष मागं आहे तालुका, काय तो जेणेकरून एक चांगला व्यक्ती असता त्या प्रक्रियेत तर त्यांनी नक्कीच तो तालुका तेवढ्या गतीने पुढं नेला असता. पण काही कारणं झाली असतील त्याच्यावर त्या यो बोलणं योग्य राहणार नाही. थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं की मी ज्या दिवशी बसेल त्या दिवशी विकास म्हणण्यापेक्षा इथला माझा तालुका पाच वर्षात मी पंधरा वर्ष एवढं काम त्याची भर काढून दिल तालुक्याला.
अक्षय अक्षय.